नमस्कार, मी राजकुमार गोपने. Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. सातारा जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांची अर्थवाहिनी असलेल्या सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचे चेअरमन राजेंद्र बोराटे यांच्याशी आपण भेटणार आहोत, बातचीत करणार आहोत. सर, आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद गोपने सर.
अ, सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेच्या चेअरमनपदी आपण काम पाहताय, आपली पहिली प्रतिक्रिया?
अतिशय गेली वीस पंचवीस वर्ष काम करत असताना, संघटनात्मक काम करत असताना, सामाजिक काम करत असताना सातारा जिल्ह्यातील शिक्षकांची अर्थवाहिनी असणाऱ्या या संस्थेवरती काम करण्याची संधी मला मिळाली. आमचे नेते राज्य संघाचे संभाजीराव थोरात तात्या, उदयजी शिंदे सर, बलवंतजी पाटील सर यांच्या माध्यमातून आणि परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून मला या शिक्षक बँकेवरती, ज्या बँकेचे दहा हजार सभासद आहेत त्या बँकेवरती चेअरमन म्हणून काम करण्याची संधी मिळाली, हे मी माझं भाग्य समजतो.
अ, खरं तर तुम्ही संघटनेत अ, काम करत होता, गेल्या अनेक वर्षातून काम करत होता. अ, अनेकदा तुम्हाला म्हणजे डावललं उमेदवारीसाठी, मात्र खचून न जाता संघटनेचं प्रामाणिक काम करण्याचं तुम्हाला फळ मिळालं.
संघटनेमध्ये काम करत असताना आपण आहे त्याच पात्रतेचे इतरही असतात, त्यामुळे काम करत असताना मी फलटण तालुका शिक्षक संघाचं तालुका अध्यक्ष म्हणून सात आठ वर्ष काम केलं. त्याच्या अगोदर डीएड विद्यार्थी संघटनेचं संस्थापक, कार्याध्यक्ष, त्यानंतर जिल्हाध्यक्ष, त्यानंतर संघटनेमध्ये जिल्हा सरचिटणीस, जिल्हा कार्याध्यक्ष ही कामं करत असताना मग इतर आपले प्रतिनिधी असल्यामुळं काही ठिकाणी मग तुम्ही बँकेवरती काम करता, संघटनेवरती काम करायला थोडी उशिरा संधी मिळाली, पण उशिरा मिळाली पण त्या संधीचा आपल्याला चांगला असा व्यवस्थित असं सभासदांमुख काम करण्यासाठी त्या संधीचा फायदा झाला.
अ, काय परिस्थिती आहे सध्या आपल्या सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची? किती सभासद आहेत, अ, किती भाग भांडवल, अ, कर्ज वाटप, ठेवी?
बँकेचे दहा हजार सभासद आहेत आणि बँकेची एकूणच उलाढाल, वार्षिक उलाढाल जवळजवळ दोन हजार कोटीची बँकेची आमची उलाढाल आहे. अतिशय चांगल्या प्रकारे बँकेचं कामकाज आमचं सुरू आहे.
अ, ठेवींचं कसं काय आहे?
ठेवी आमच्याकडं आमच्या सभासदांच्या आणि समाजातलाही आपल्याला शिक्षकांची बँक असल्यामुळं समाजामध्ये एक शिक्षकांबद्दल आणि बँकेबद्दल एक चांगली प्रतिमा असल्यामुळं समाजातल्या जवळजवळ सत्तर टक्के ठेवी समाजातल्या आमच्याकडं चांगल्या प्रकारे आहेत.
अ, कर्जांचे प्रकार आता गोल्ड गोल्ड लोन पण तुमचं सुरू झालेलं आहे काही दिवसांपासून.
गोल्ड लोन हे आमचं पहिल्यापासून आहे, म्हणजे जे नामात्र सभासद आहेत आपल्याकडे जे ठेवीदार त्यांना आपण ते गोल्ड लोन देतो. आणि आमच्या सगळ्या ज्या योजना आहेत ह्या सगळ्या अगदी राष्ट्रीयकृत बँकेबरोबर आमच्या आज आमचं कार लोन असेल, हाऊस लोन असेल, प्लॉट खरेदी असेल, एज्युकेशन लोन असेल, सात टक्के, आठ टक्के, नऊ टक्के असे व्याजदर आहेत. आमचं एज्युकेशन लोन तर साडेसात टक्के आहे, जे कोणत्याच बँकेचं एवढं कमी शैक्षणिक लोन ना नाही. आणि जवळजवळ ते एक, एक लोन आम्ही चाळीस लाख देतो.
खरं तर बोराटे कुटुंबीय कुठून येतं, तुमच्या वडिलांचा प्रवास, तुमचा प्रवास कसा सुरू झाला?
आमचा प्रवास मान आणि फलटण असा प्रवास संपूर्ण आहे. यामध्ये माझे दोन चुलते फलटणमध्ये एक तालुका मास्तर होते, एक फलटण एज्युकेशनमध्ये प्राचार्य होते. माझे वडील हे गावी सरपंच पद या पदावरती आणि शेतकरी कुटुंबामध्ये शेती करत होते. परंतु पूर्ण मी जन्मापासून फलटणमध्ये, जन्मच फलटणमध्ये असल्यामुळं मोठे दोन्ही चुलते शिक्षक सगळे असल्यामुळं पूर्ण शैक्षणिक वातावरण घरामध्ये पूर्ण आहे.
आपण कधी डी एड केला आणि सेवेला आपला प्रारंभ कुठून कधी झाला?
एकोणीसशे त्र्याण्णवला रहिमतपूर डी एड कॉलेज आपल्या जिल्ह्यातीलच, तिथंच आमचं डी एड झालं. डी एडलाच पहिल्यांदा कोर्ट केसमधून गेलो होतो संघर्षातून, त्यामुळे डी एडलाच त्या ठिकाणी जे जे प्रश्न निर्माण झाले, ज्यावेळेला तिथं काय अन्याय व्हायचा त्यावेळेला आम्ही तिथंच एकत्र आलो आणि सातारा जिल्ह्यामध्ये डी एड विद्यार्थ्यांची आम्ही डी एड विद्यार्थी संघटना सर्व रहिमतपूर आणि जिल्ह्यातील सर्व डी एड विद्यार्थ्यांना एकत्र घेऊन डी एड विद्यार्थी संघटना के-, स्थापन केली. मग त्याच्यातून भरती होणं किंवा एक असा प्रश्न झाला होता, एक आमरण उपोषण करावं लागलं होतं आम्हाला की आमच्यातले ओपन एन टी टू विशेष मा-, प्रवर्ग मागास यांना जागा नव्हत्या जिल्ह्यात, तर आमचं ते दहा बारा दिवस कलेक्टर ऑफिसवरती धरणे आंदोलन झालं होतं आणि मग आपल्याला तो निर्णय आपल्यासारखा होऊन आपल्या बऱ्याच शिक्षक डी एड बेकारांना नोकरीमध्ये यायची संधी त्यातून मिळाली होती.
सामाजिक उपक्रमातही आपला अनेक अनेक वर्षांपासूनचा सहभाग आहे.
आमच्या कोळकी या गावामध्ये, आमच्या गावामध्ये शिक्षक संख्या मोठी आहे, त्यामुळे कोळकीमध्येच आपण आपल्या शिक्षकांना एकत्र घेऊन कोळकी ग्राम विकास प्रतिष्ठानची स्थापना करून जे दिवंगत आपले प्राचार्य शिवाजीराव भोसले यांच्या शुभ हस्ते ती आपण प्रतिष्ठानची स्थापना करून व्याख्यानमालेचा कार्यक्रम कोळकी ग्राम विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि इतर आपल्या विद्यार्थ्यांसाठी मग कोळकी पुरस्कार असेल, म्हणजे कोळकी भूषण वगैरे असे कार्यक्रम आम्ही एक दहा पंधरा वर्ष कोळकीमध्ये करतोय.
शिक्षक बँकेच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये सभासदांसाठी काय योजना आहेत?
सभासदांसाठी आमच्या सर्व संचालक मंडळांना घेऊन भरपूर योजना आमच्या पुढे आहेत. त्यामध्ये आता माझ्या कालावधीमध्ये एक दोन तीन चांगल्या गोष्टी बऱ्याच दिवस आमच्या नेत्यांच्या सर्वांच्या मनामध्ये होत्या की आपल्या बँकेचं आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी किंवा इकॉनॉमिक खर्च कमी होण्यासाठी काही बाबी करायच्या होत्या. मग त्याच्यामध्ये आमचा स्टाफिंग पॅटर्न जे बँकेच्या आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये तेरा शाखा आहेत आणि त्याच्यामध्ये कर्मचारी संख्या ही स्टाफिंग पॅटर्न आमची एकशे चौऱ्याण्णवचा स्टाफिंग पॅटर्न आहे आणि काही कालावधी मागच्या संचालक मंडळामध्ये एकशे दोन शिफ्टमध्ये बँक केल्या होत्या आमच्या एक सात शाखा. परंतु आता सध्याचं सगळं युग बघितलं की कॉम्प्युटर आलेले आहेत सर्व बँकिंगमध्ये किंवा कर्मचाऱ्यांना आपल्याला काम करणं सोयीचं झालंय. त्यातून आम्ही गेले तीन चार महिने आमचे नेते आणि आम्ही सर्व त्याच्यावर संचालक मंडळ विचार करत होतो की आपल्याही सर्व शाखा एका शिफ्टमध्ये झाल्या तर आपल्याला आपलं कर्मचाऱ्यांवरचा खर्च कमी करून आपल्याला आपल्या बँकेला त्याच्यातून आर्थिक आपल्याला बचत करता येईल. यासाठी मागच्याच महिन्यामध्ये म्हणजे अठ्ठावीस जानेवारीला मीटिंग होऊन त्याच्यामध्ये सातारा जिल्ह्यातील सर्व शाखा दुबार शाखा बंद करून एका शिफ्टमध्ये संपूर्ण आमच्या जिल्ह्यातल्या तेरा शाखा सुरू करण्याचा एक चांगला निर्णय घेण्याचा मला यामध्ये सन्मान मिळाला आणि माझ्या चेअरमन पदामध्ये हा सर्व दोन शिफ्टमध्ये असणाऱ्या शाखा ह्या संपूर्ण एक शिफ्टमध्ये करून एक याचा परिणाम भविष्यामध्ये म्हणजे वर्ष दोन वर्षामध्ये सर्वांना दिसणार आहे की त्यातून बँकेतले एक तो एक एकशे चौऱ्याण्णवचा आमचा स्टाफिंग पॅटर्न होता तो काही ना आता कमी होईल ना एक शिफ्टमुळं, म्हणजे तेवढे कर्मचारी स्टाफिंग पॅटर्न बदलला तर आपल्याला आपल्या संस्थेला आर्थिक तेवढं बचत होईल आणि सभासदांना आपल्याला ते मग डिव्हिडंड असेल किंवा त्यांना लाभांश असेल, व्याजदर कमी करणे याच्यामध्ये त्याचा नक्कीच फायदा होईल.
एक निवडणुकीतला प्रश्न आहे. अतिशय रंगतदार निवडणूक झाली होती, अतिशय चुरशीची निवडणूक झाली होती. तुम्ही तर अतिशय संघर्षमय रित्या निवडून आला होता, थोडक्या मतांनी निवडून आला होता. निकाल लागण्याच्या अगोदर काय भावना होती नेमकी मनामध्ये?
असं भावना असं सांगता येत नाही, पण आपल्याला असं म्हणजे बऱ्याच प्रकारे वेगवेगळ्या धर्तीवरती निवडणूक झाली. संघटनात्मक आमच्या दोन संघटना एकत्र झाल्या होत्या तरी सुद्धा वेगवेगळे त्याच्यासाठी पॅटर्न वापरले गेले निवडणुकीमध्ये. परंतु आपण गेली वीस पंचवीस वर्ष जे शिक्षकामध्ये मग संघटनात्मक तालुका अध्यक्ष फलटण तालुकाचा अध्यक्ष म्हणून काम असेल, सामाजिक काम असेल, या सर्व गोष्टीतून काही झालं तरी म्हणजे आपण या आपण जे वीस पंचवीस वर्ष काम केलंय त्यामुळे निश्चितच आपल्याला या निवडणुकीमध्ये या बँकेवरती काम करण्याची संधी मिळेल असं मनोमन वाटत होतं.
तुमच्या रूपाने फलटण तालुक्याला चेअरमन पद मिळालं. अगदी बँकेच्या इतिहासात मला वाटते दुसऱ्यांदा हे चेअरमन पद मिळालं होतं. अगोदर एक चेअरमन पद मिळालं होतं.
अगोदर म्हणजे आम्ही अगदी लहान असेल इथं शाळेला, कधी बाहुली शाळेत किंवा मुधोजीला, म्हणजे सगळे सांगतात बाना निंबाळकर आपले निंबळकचे, ते आपल्या बँकेचे चेअरमन होते असं आम्ही आमचे सर्व नेते मंडळी जुने सांगतात. त्यांच्यानंतर म्हणजे तीस चाळीस वर्षानंतर मला त्या पदावरती आपल्या फलटण तालुक्यातून जाण्याची संधी मिळाली आणि याच्यामध्ये सर्वांचाच त्याच्यामध्ये पाठबळ आशीर्वाद आहे आणि निश्चितच त्याला आपण साजेसं असं कामगिरी करू अशी निश्चित खात्री आहे.
भविष्य काळामध्ये आता हे तर झालं, यानंतर तुम्हाला संघटना संघटनात्मक पातळीवरती काय नेमक्या तुमच्याकडे संकल्पना आहेत, हे पदानंतर आता उद्या भविष्यकाळात तुम्ही हे करणार आहे, काय नेमक्या संकल्पना आहेत तुमच्याकडे?
बँकेमध्ये काम करत असताना एक शिफ्ट सारखा निर्णय घेता आला. दुसरा एक निर्णय आमचा त्याच्यामध्ये परवाच झालेला आहे. म्हणजे अगदी आमच्या जन्माच्या अगोदर ह्या बँकेमध्ये आपली बँक आता ह्या वर्षामध्ये आम्ही शतक महोत्सवामध्ये काम करतोय. म्हणजे अठरा एकोणीसशे चोवीस ते दोन हजार चोवीस शंभर वर्ष आपल्या बँकेला झालेले आहेत. आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तरला ज्यावेळेला बँक स्थाप सातारा पोवई नाक्यावर आपली सुरू झाली तेव्हापासून आमचे काही गाळे होते शिक्षक बँकेचे खाली आणि त्यावेळेला काही भाडेपट्ट्यावर दिलेले होते आणि त्याची या केसेस बऱ्याच दिवस चालू होत्या. म्हणजे साधारणतः आम्ही ऐकतोय असं दोन हजार चारला न्यायालयीन लढा म्हणजे त्या गाळ्यातून ते भाडेकरू बाहेर निघावेत, पोट बाहेर करू म्हणून दोन हजार चार पासून केसेस सुरू होत्या. म्हणजे असे एक ते चार असे आमचे गाळे आहेत, म्हणजे करोडो रुपये किमतीचे ते गाळे आहेत, संस्थेची मालमत्ता आहे आपल्या सर्व शिक्षकांची. परंतु त्याच्यामध्ये सतत राजकारण होत होतं किंवा काय न्यायालयीन अडचणी होत होत्या आणि त्या चार गाळ्यांचा निकाल हा आत्ता परवा बावीस जानेवारीला मी चेअरमन असतानाच्या काळामध्ये तो झालेला आहे आणि त्याचा ताबा हा तीस एप्रिलपर्यंत आम्हाला द्यावा. त्याच्यातले त्यांचं साहित्य वगैरे म्हणजे सातारला ते ग्राहक खरेदी विक्री संघ आहे त्यांच्या ताब्यात ते भाडेकरू म्हणून गाळे होते. म्हणजे आमच्या जन्माच्या अगोदरपासून ते गाळे होते. ते आपण चेअरमन झाल्यावर आपल्या संस्थेला ही मालमत्ता परत मिळवण्यासाठी आपण त्या ठिकाणी उपयोगी आलो याचं खरोखर आनंद झालेला आहे. आणि तीस एप्रिलला ते आता कुठेही त्याची पुढं म्हणजे कुठलंही पुढचं म्हणजे सर्वोच्च न्यायालय वगैरे कुठेही न जाता ते परत मिळावेत असे हायकोर्टाचे परवा बावीस जानेवारीला आदेश झालेले आहेत. हा एक चांगला निर्णय आमच्या काळात झालेला आहे. मोबाईल बँकिंग एक आता नवीन आपण नवीन जगात काम करतोय. मोबाईल बँक बँकिंग व्हावं, मोबाईलमधून लोकांना सगळे व्यवहार ए टी एमचे आपल्या आर्थिक व्यवहार करता यावेत, हा एक निर्णय आमच्या आत्ताच्या ह्या माझ्या काळात झालेला आहे. हे असे चांगले निर्णय झालेले आहेत. आता आमच्या परिवर्तन पॅनलमधून तुम्ही विचारलेला प्रश्न, चेअरमन पदावर जेवढ्या कालावधीत संधी दिलेली आहे त्या कालावधीमध्ये आपला संघटनेचा आपल्या पार्टीचा आदेश आहे त्याप्रमाणे तिथपर्यंत काम करायचं. कारण आमच्यामध्ये बी दोन पार्टींचं हे आमचं गठबंधन आहे, त्यामुळे आपण दिलेल्या कालावधीचा सदुपयोग करून भविष्यामध्ये आपण त्या संचालक मंडळात प्रामाणिकपणे काम करून त्यानंतर संघटनात्मक आमचा महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ आदरणीय संभाजीराव थोरात तात्या, बलवंतजी पाटील, सी एल आबा, सुभाष ढालपे सर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जिल्ह्यामध्ये काम करतो. या संघटनेमध्ये आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण काम करत राहायचं आणि शिक्षकांचे प्रश्न सोडवायचे असं सदैव आपली मनोकामना आहे.
शेवटचा प्रश्न आहे, ज्या सभासद बांधवांनी तुम्हाला निवडून दिलं तसेच नेते मंडळींनी विश्वास ठेवला त्यांच्याबद्दल काय ऋण आहे?
ऋण त्यांच्याबद्दल म्हणजे शब्दात न सांगता येणारे आहेत. म्हणजे या सर्व जडणघडणीमध्ये अगदी डी एड पासून ह्याच्यामध्ये काम करतो. मग आमच्या संघटनेमध्ये काम करत असताना चढ उतार झाले, आमच्या संघटनेमध्ये दोन गट झाले. आदरणीय सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत जे काही ह्या दोन वर्षात निर्णय घेतले, आमचे महाराष्ट्र राज्य शिक्षक संघाचे राज्य नेते संभाजीराव थोरात, जिल्हा नेते आमचे श्रद्धास्थान आदरणीय बलवंतजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेला आता निर्णय घेतला तेव्हा त्यांनी आतापर्यंत जे काम झालं संपूर्ण संघटनेसाठी सर्वांसाठी त्याचा सर्व न्याय आदरणीय संभाजीराव थोरात तात्या आणि बलवंत पाटील सर यांनी चेअरमन पदाची संधी आमच्या पार्टीमध्ये पहिल्यांदा मला देऊन निश्चित केली आणि निश्चितच आपण त्या त्याबद्दल सदैव ऋणी राहून या संघटनेमध्ये आपल्या आयुष्याच्या शेवटपर्यंत काम करण्याचं मी या ठिकाणी ठामपणे सांगतो.
सभासदांबद्दल
सभासदांनी ज्या हेतूनं किंवा प्रत्येकाचं सभासदाचं मत असतं, म्हणजे आमचं आमच्या परिवर्तन पॅनलचं धो धोरण होतं की एक अंकी व्याजदर आणि दोन अंकी डिव्हिडंड या गोष्टीपर्यंत जाण्यासाठी थोडासा वेळ लागतोय. म्हणजे आमच्यामध्ये आता सहा डिसेंबरला आमची सत्ता आली, आता एक वर्ष किंवा तेरा महिने झालेले आहेत. पण निश्चितच आता आपण जो एक विषय सांगितला की शिफ्ट दोनची एक मध्ये केली, म्हणजे ज्या ज्या व्याजदर कमी करण्यासाठी गोष्टी लागणार आहेत त्यामध्ये कुठं कुठं बचत करून किंवा काही नवीन संकल्पना करून सर्व कर्ज कशी एक अंकी होतील. आता आमची जशी काही कर्ज सात आठ कर्ज एक अंकी आहेत, पण काही अकरा टक्केच्या दरम्यान आहेत, ते सर्व एक अंकी व्याजदर आणि सर्व जे आपले सेवानिवृत्त बांधव आहेत, सर्व ठेवीदार आहेत, त्यांनाही व्याजदर चांगलं मिळणं आणि सर्वांना डिव्हिडंड, सेवानिवृत्तांना त्यांच्या ठेवीवरती चांगला व्याजदर आणि सर्व सभासदांना डिव्हिडंड हा कसा दहा टक्केच्या पुढे मिळेल असं आमचं पुढच्या चार वर्षामध्ये कामकाज सर्वांचं असणार आहे.
तर हे होते राजेंद्र बोराटे सर, चेअरमन, सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँक. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक चळवळ असेल, त्याचबरोबर त्यांची शैक्षणिक चळवळ असेल, यामध्ये सक्रियपणे काम करून वेळप्रसंगी उमेदवारी न मिळाल्यानंतर नाराज न होता प्रामाणिकपणे संघटनेसाठी चिकाटीने काम करून त्यांनी शेवटी चेअरमन पदाला गवसणी घातली, नेत्यांचा विश्वास संपादन केला. असे राजेंद्र बोराटे सर चेअरमन आपल्या समेत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.